नमस्कार. यंदाच्या दिवाळीला तुमच्या मुलांसाठी मी घेऊन आले आहे फक्त एक मिनिटाचा पण शंभर प्रभावी उपाय, मुलांचा हट्टीपणा दूर करण्यासाठी, अभ्यासात प्रगती होण्यासाठी आणि नोकरीत उत्तम यश मिळवण्यासाठी हा उपाय प्रत्येक आईने करायलाच हवा. काय लागेल? फक्त तीन वस्तू. एक एक हळकुंड, दोन लाल पेन, तीन कोरा कागद. कधी करायचा? लक्ष्मी पूजनाच्या वेळी. कृती एकदम सोपी. मुलाला स्वच्छ बसवा. त्याच्या हातात हळकुंड आणि थोडे अक्षता द्या. आता त्याला माझ्यासोबत म्हणा, री क्ली महालक्ष्म्यै महासरस्वत्यै नमः. हा मंत्र फक्त अकरा वेळा. मंत्र झाल्यावर ते हळकुंड देवासमोर ठेवा. आता लाल पेनने त्या कोया कागदावर मुलाला त्याचे लक्ष लिहायला लावा, जसे माझी चांगली प्रगती होत आहे. हा कागद आईने घेऊन घरातील ईशान्य कोपऱ्यात गुप्तरूपाने ठेवा. पुढील दिवाळीपर्यंत तो उघडू नका. मित्रांनो, हा उपाय सरस्वती, ज्ञान आणि लक्ष्मी, यश या दोघींचा आशीर्वाद मिळवून देतो. तुमच्या मुलांसाठी ही एक छोटीशी पण खूप मोठी भेट आहे. आत्ताच सेव्ह करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया. शुभ दीपावली.